ती गवळण नाही का, ती चालली म्हणे गोकुळ सोडून. कृष्ण म्हणतो बघतो की कशी जाते, मी आहे की म्हणला. त्या नवरा बायको पसारा भरतात त्या बैलगाडीमध्ये आणि गाव सोडून जातात बाहेर. आता गाव सोडून बाहेर आल्याच नंतर ती गवळण काय म्हणते, मला पाणी पाहिजे, मला तहान लागली. तिचा नवरा म्हणतो अगं अजून 5 मिनिटं नाही झालं गाव सोडलेलं आणि तुला लगेच तहान लागली. ती म्हणली मला काय सांगू नका, मला पाणी पाहिजे म्हणजे पाहिजे. आता ती बैलगाडी एका साईडला लावतात आणि तो तिचा नवरा असतो तो काय करतो, एका तळ्यात पाणी घ्यायला जातो. आता पाणी घ्यायला गेल्याच नंतर तिथं येतो भगवान परमात्मा. जसं तिच्या नवऱ्याचं रूप आहे, अगदी धोतर, त्याचा नेहरू, दाढी, मिशी, अगदी डिट्टो तसंच रूप घेतो आणि त्या गवळणीकडे येतो आणि म्हणतो अगं कोणी बहिरूप येईन बरं का, तो तुझे नाव, तो माझं रूप घेईन, तू सावध राहा बरं का. ती म्हणते अहो तुम्हाला कळतं का नाही, म्हणले तुम्ही सोबत असल्यावर मला दुसऱ्याची काय गरज आहे, म्हणले मला काय तुम्ही ओळखू या नका. म्हणले बघ पण तू लक्ष ठेवून राहा. तेवढ्यात तिकडून तो सुंदर ते रूपवाला येतो, खरा रूपवाला, हे डुप्लिकेट असतो ना, तो खरा येतो आणि म्हणतो ओय, नेमकं ती गवळण निघाली. परत ती गाडी मथुरेकडे वळवली, ती गोकुळाकडे वळवली आणि ते परत घराला निघाले. तो जो ओरिजिनल असतो ते म्हणतो अय अगं मी कुणाबरोबर गेली बायको, बायको आता पळून गेली वाटतं, आता काय बायको माघारी येत नाही. तो त्या गाडीच्या पाठीमागं घेतो जातो, तिथं भगवान कृष्ण असतो, तो तिचा नवराही असतो, तो दोघंही सारखे असतात. हा म्हणायचा ही माझी बायको आहे, तो म्हणायचा ही माझी बायको आहे. त्यांच्या भांडणामध्ये एक तिसराही तसंच अगदी सेम तसंच तयार झाला. असं करून 5 सारखे तिचे नवरे तयार झाले. किती? 5. ती गवळण म्हणली मी तर पिक्चरमध्ये 2 बघितलेत, पण हे 5-5 रोल काय, पिक्चरमध्ये तर 2च असतात, हे 5-5. मग त्या तिच्या नवऱ्याने काय केलं, त्या नंदबाबांना सांगितलं, नंदबाबा ओ मी ह्या भगवंताला कंटाळून, ह्या कृष्णाला कंटाळून गाव सोडून चाललो होतो, मला माझी बायको काहीही करून द्या. ते नंदबाबा यशोदेला आवाज देतात, यशोदे कृष्ण कुठे आहे म्हणे. यशोदा म्हणते ते डिगोळमध्ये काल्याचं तीर्थ नाही, तिकडं प्रसाद घ्यायला गेलाय कृष्ण. म्हणजे ही ह्याच कार्ट्याचं काम आहे, दुसरं कोणी करू शकत नाही, ह्याच कार्ट्याचं काम आहे. नंदबाबा म्हणाले, नंदबाबाने काय केलं, 20 फुटाचा असा खड्डा खांदला आणि म्हणला, नंदबाबा काय म्हणाले, जो ह्या खड्ड्यातून उडी मारून पुढे जाईन तोच हिचा नवरा आहे. आता ह्या खऱ्या नवऱ्याला आलं टेन्शन, म्हणलं काय म्हणलं, म्हणलं मी तर अजून तरुणच आहे, ह्या खड्ड्याचं पडलं होतं लंगडं बी व्हायचं आणि माझी बायको बी मला भेटायची नाही, तरुणाच आहे, काय होईल माझं बी दुसरं लग्न. अशा अनेक खोड्या त्या भगवान परमात्माने केल्या. आणि त्यांचा कोण कोण मित्र होते, पेंड्या होत्या, वाकड्या होता, श्रीराम होता, सुदामा होता. अगदी आता कृष्ण इतका ताप द्यायला लागला गोकुळामध्ये. मग यशोदा काय म्हणाली, आता तुम्ही उद्यापासून घरी राहायचं.
अरे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या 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 या, तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या या या.
यशोदा मैया काय म्हणली, तुम्ही उद्यापासून तुम्ही इतका ताप देताय म्हणले, तुम्ही गोकुळात राहायचं नाही, तुम्ही काय करायचं, गाया घेऊन रानात जायचं. आता रानात गेल्याच्या नंतर तो भगवान परमात्मा आपली वेणू वाजवायचा, बासरी वाजवायचा. ती वेणू तीच बोलते जी भगवंताला आवडते. गवळणी म्हणल्या, कृष्ण म्हणला, कृष्णा तुला ही वेणू का आवडते एवढी? तो भगवान परमात्मा इतका गोड उत्तर देतो. तो म्हणला, मी जे बोलायला लावेल ती तेच बोलते, वायफट बोलते का नाही, मी जे बोलायला तिला लावेल ती तेच बोलते, म्हणून मला ती आवडते. आणि तो भगवान परमात्मा शेतामध्ये जाऊन काय करायचा, ती वेणू वाजवायचा. अगदी पशु पक्षी असे भगवंताजवळ गोळा व्हायचे. मग भगवंताचे खेळ चालू झाले रानात गेल्याच्या नंतर.
हमामा पोरा हमामा दिमडी वाजे हमामा हे आबक दुबक दीपक पोरा त्रिगुण खेळ मांडू. आबक दुबक दीपक पोरा त्रिगुण खेळ मांडू.
अबक दुबक दीपक पोरा त्रिगुण खेळ मांडू. अबक दुबक दीपक पोरा त्रिगुण खेळ मांडू.
हे आबक दुबक दीपक हे अवरा गबाई भवरा, हे भवरा गबाई भवरा, हे भवरा गबाई भवरा. या या राधिकेचा नवरा, या या राधिकेचा नवरा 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 खेळ भवरा गबाई भवरा, खेळ भवरा गबाई कानोबा खेळ मांडीला लगो हे खेळताती परी, खेळ खेळताती हे खेळ मांडीला लगो.
परमात्मा अनेक खेळ खेळू लागले. लगोरी खेळते, हमामा, अजून हुतुतू, अजून बरेच खेळ भगवान परमात्मा खेळले. आणि खेळ खेळून झाल्याच्या नंतर भगवान परमात्मा आता दमले.
खांदी भार
आता म्हणले गड्यांनो बास झालं, म्हणले खूप खेळलो, आता मात्र भूक लागली आहे पोटाला, आता बास गड्या. मग सगळ्यांनी शिदोऱ्या आणल्या होत्या घरून बांधून, सगळे असे गोल करून बसले आणि आपापल्या शिदोऱ्या सोडल्या.
ऐका, सगळ्यांना फुलं आलेत ना फुलं. धन्य ते आरण रत्नाची खान, धन्य ते आरण रत्नाची ती खान,
धन्य ते आरण रत्नाची खान,
जन्मला निधान सावता तो,
जन्मला निधान सावताची माता धन्य त्याचा पिता,
धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता,
धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता,
साठविला दाता त्रैलोक्याचा,
साठविला दाता त्रैलोक्याचा, साठविला दाता त्रैलोक्याचा.
नामा म्हणे त्याचा जन्म सफल झाला,
नामा म्हणे त्याचा जन्म सफल झाला,
नामा म्हणे जन्म सफल झाला.
म्हणे त्याचा जन्म सफल झाला.
वंश उद्धरिला माळी आता.
उधरीला माळियाचा, उधरीला माळियाचा.
धावता सागर प्रेमाचे आगर.
धावता सागर प्रेमाचे आगर.
धावता सागर प्रेमाचे आगर.
धावता सागर प्रेमाचे आगर.
घेतला अवतार माया घरी.
अवतार माया घरी, अवतार माया घरी.
गड्यांनो, आता मात्र मलाही भूक लागली आणि आता डिगोळकरांनाही भूक लागली. आता बास गडे, आता लय झालं. आता सगळे गोल करून बसले आणि शिदोऱ्या सोडल्या आणि मात्र नाही का?
दही अंडी आहे ना, दही अंडी आहे.
आणि आता म्हणले बास म्हणले, विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.